शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी मंत्री ॲडव्होकेट अनिल परब हे आज खेडमध्ये आले होते. त्यांनी मुंबई गोवा महामार्गाबाबत महत्त्वाचं विधान केलंय. कोकणवासीय शिवसेनेच्या पाठीशी आहेत, शिवसेनेवरती अतोनात प्रेम करतात, म्हणून राज्यकर्ते सूड उगवत आहेत का? गणेश उत्सव तोंडावरती येत आहे, मात्र महामार्गाचं काम अर्धवट आहे, चाकरमान्यांचे हाल होत आहेत. राज्यकर्त्यांना गणपती बाप्पाने सुबुद्धी द्यावी, राज्य सरकारमध्ये कोकणातल्या मंत्र्यांचंही अपयश आहे, असं विधान शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट अनिल परब यांनी केलेलं आहे.
मला माहीत नाही ह्या राज्यकर्त्यांचा मुंबई गोवा महामार्गावर काय राग आहे, का हे काम पूर्ण करू शकत नाही आहेत. आत्तापर्यंतच्या जवळजवळ कित्येक डेडलाईन ह्या फक्त कागदावरतीच राहिलेल्या आहेत. गडकरी साहेबांनी प्रयत्न केले, रवींद्र चव्हाण स्वतः आत्ता सांगतायत. आता हे सगळे कोकणातले लोक आहेत, रवींद्र चव्हाण असतील याच्यापूर्वीचे, परंतु ह्या मार्ग काय अजून सुधरत नाही आहे. ह्या लोकांनी शिवसेनेवरती अतोनात प्रेम केलेलं आहे कोकणच्या लोकांनी, आणि आम्ही सतत ह्याच्या पाठीशी आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा महामार्ग लवकरात लवकर चांगला झाला पाहिजे. कारण आज तुम्ही बघताय की पूर्ण देशामध्ये महामार्ग चांगल्या अवस्थेत आहेत, फक्त आमचं kokan सोडून. तर काय असं कोकणाने पाप केलं आहे की जे ते कोकणाच्या लोकांना फक्त त्यांचा जो आता आवडता सण आहे, ज्या आवडत्या सणामध्ये लाखो मुंबईकर हे कोकणात येणार आहेत आणि त्यांच्यासाठी ते काही व्यवस्था करू शकत नाही, हा दुर्दैवी प्रकार आहे. कशात अडकले हे तेच सांगू शकतात, परंतु अडकले एवढं निश्चित. लोकांवरचा राग काढतायत का माहीत नाही. kokan नेहमी शिवसेनेच्या पाठीशी उभं राहिलं म्हणून कोकणातल्या लोकांना सुविधा मिळत नाही आहेत का, हा देखील माझा प्रश्न आहे. आणि कोकणातले लोकप्रतिनिधी या बाबतीत काय निर्णय घेत आहेत हे देखील बघणं तेवढंच गरजेचं आहे. मला असं वाटतं बाप्पा सुबुद्धी देव आणि या कोकणचा रस्त्याचा मार्ग लवकरात लवकर प्रशस्त हो.